मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मानसिक चपळता प्रचंड वाढणार असून तुमच्या विचारांची गती सहजपणे अनेक कामे पूर्ण करण्यास मदत करेल. तुमच्या राशीवर बुधाची तीव्र कृपा राहिल्यामुळे संवादाची ताकद अफाट होईल आणि तुम्ही तुमच्या शब्दांनी लोकांना सहज प्रभावित करू शकाल. या आठवड्याच्या सुरुवातीला काही अडथळे जाणवतील, पण बुधाच्या अनुकूलतेमुळे ते अडथळे तुम्ही चातुर्याने आणि व्यावहारिक बुद्धीने सहज पार करू शकाल. तुमच्या जीवनात नव्या संधी निर्माण होतील. विशेषतः ज्ञान मिळवण्याच्या आणि कौशल्य वापरण्याच्या वाढवण्याच्या बाबतीत तुमच्या मनात अनेक नवीन कल्पना जन्म घेतील. तुम्ही त्या कल्पनांना प्रत्यक्ष उतरवण्यासाठी योग्य योजना तयार करत असाल तर मित्रमंडळींच्या मदतीने काही महत्त्वाची प्रगतिकारक कामे या आठवड्यात होऊ शकतात. तुमच्या बोलण्याची शैली अधिक प्रभावशाली ठरणार असून त्यामुळे कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण निर्माण होईल. नोकरीत वरिष्ठ तुमच्या कल्पनांना मान्यता देतील आणि तुमच्या कामाचे कौतुक करतील. या आठवड्यात प्रवासाचे योग प्रबल असून हा प्रवास तुम्हाला नवीन अनुभव तसेच नव्या लोकांशी ओळखी निर्माण करून देऊ शकेल. आर्थिकदृष्ट्या ह्या काळात विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे, कारण अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, पण कमाई देखील वाढणार आहे, तेव्हा त्याचे योग्य नियोजन करा. व्यापारातील बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार असून प्रेमसंबंधात संवाद वाढणार आहे. नात्यातील दुरावा कमी होईल. तसेच अविवाहितांना त्यांच्या मनासारखा जोडीदार ह्या आठवड्यात भेटण्याचे संकेत आहेत. संबंधांमध्ये पारदर्शकता आणि स्पष्टपणा ठेवणे महत्त्वाचे असून घरातील वातावरण आनंदी राहील आणि तुमच्या मतांना घरातील लोकांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. विद्यार्थी वर्गासाठी हा आठवडा अतिमहत्त्वाचा ठरणार असून मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढणार आहे, तेव्हा त्याचा पुरेपूर उपयोग अभ्यास करण्यासाठी करून घ्या. अभ्यासातील कठीण विषय समजायला ह्या आठवड्यात सोपे होतील. आरोग्याच्या दृष्टीने थोडा मानसिक ताण जाणवू शकतो, पण ध्यान आणि शांतता ह्यामुळे तुम्ही तो ताण सहज कमी करू शकाल. तुमच्या मनात काही काळजी असली तरी बुधाच्या कृपेने तुम्ही त्या काळजीचे व्यवस्थित विश्लेषण करू शकाल. त्यातूनही तुम्ही योग्य मार्ग शोधाल आणि अनेक ठिकाणी लोकांकडून सल्ला विचारला जाईल. तुम्ही तुमची बुद्धिमत्ता लोकांना प्रभावित करणारी ठरणार असून नव्या जबाबदाऱ्या ह्या आठवड्यात मिळू शकतात, पण त्या जबाबदाऱ्या तुमच्यासाठी प्रगतीची मोठी दारे उघडणार आहेत. व्यवसायात तुमच्या कल्पकतेमुळे जलद लाभ मिळू शकतो. काही अडकलेली कामे पूर्ण होऊन निराशेचे वातावरण दूर होईल. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला मानसिक स्पष्टता मिळेल आणि नवीन संधींचा विचार करण्यासाठी योग्य वेळ मिळेल. टीमवर्कमध्ये तुम्ही उत्तम योगदान द्याल आणि लोकांना तुमच्या नेतृत्वगुणांचा अनुभव येईल. तुमचा आत्मविश्वास वाढत्या प्रमाणात प्रकट होईल आणि नवीन योजना आकार घेतील. आर्थिक बाबतीत काही लाभ मिळेल, पण त्याचबरोबर संयमाने खर्च करणे देखील गरजेचे आहे. तुमच्या जीवनात एखादी अनपेक्षित पण अत्यंत सकारात्मक घटना ह्या आठवड्यात घडू शकते. या काळात तुमची मानसिक ऊर्जा वाढेल आणि तुम्ही इतरांपेक्षा अधिक जलद गतीने निर्णय घेऊ शकाल. सामाजिक कार्यात तुमची ओळख वाढणार असून लोक तुमचा आदर करतील. घरातील एखाद्या सदस्याला तुमची विशेष मदत लागेल. तुम्ही ती मनापासून कराल आणि तुमच्या व्यक्तिमत्वातील बहुमुखीपणा या आठवड्यात प्रकर्षाने दिसून येईल.
त्याचा तुम्हाला मोठा फायदा होणार असून एखादे जुने स्वप्न पूर्ण करण्याकरता हीच वेळ योग्य आहे, कारण तुम्ही योग्य दिशेने व गतीने काम करत आहात. आठवड्याच्या उत्तरार्धात मिथुन राशीच्या जातकांना अत्यंत फलदायक अशी फळं मिळणार असून विचारशक्तीचा सर्वोच्च उपयोग करून घेणारा असा हा आठवडा ठरणार आहे. तुमची निरीक्षण शक्ती खूप वाढणार असून अनेक गोष्टी इतरांपेक्षा आधी तुम्हाला समजतील, त्यामुळे तुम्ही सहज कामातील अडचणी दूर करू शकाल. एखादा महत्त्वाचा निर्णय येत्या काळात तुम्हाला फायदेकारक ठरणार असून प्रचंड मोठा लाभ त्याच्यातून होणार आहे. आर्थिकदृष्ट्या सकारात्मक बदल देखील होतील. अनपेक्षित स्रोतातून काही लाभ मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती किंवा विशेष प्रकल्प हाती येण्याची संधी निर्माण होईल. व्यावसायिकांसाठी नवीन संपर्क फायदेशीर ठरतील आणि त्यातून भविष्याचा व्यवसाय विस्तार चांगल्या दिशेने होईल. घरातील सदस्यांसोबतचे संभाषण आनंददायक ठरेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या नीट पार पाडता येतील आणि प्रेमसंबंधात स्पष्टता वाढेल. प्रिय व्यक्तींचे तुमच्यावरचे प्रेम अधिक घट्ट होईल. एकत्रित भविष्याबद्दल काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही या आठवड्यात आपल्या जोडीदारासोबत घेऊ शकता. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धात्मक क्षेत्रात यशाचे संकेत अतिशय मजबूत असून आरोग्याच्या दृष्टीने श्वसनाशी किंवा डोळ्याशी संबंधित किरकोळ त्रास मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात संभवतो. मात्र त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या मनात चाललेली घालमेल आणि अस्थिरता अखेर शांत होईल आणि मन पुन्हा संतुलित होईल. आठवड्याच्या शेवटी एखादा आनंदाचा क्षण येईल. कदाचित एखादी चांगली बातमी किंवा तुमच्या परिश्रमांचे मिळणारे फळ तुमचे मन अत्यंत आनंदित करेल. प्रवासाचा योग आणखीन मजबूती येईल. कामानिमित्त केलेला प्रवास भविष्यासाठी लाभदायक ठरेल. ब- सामाजिक संपर्कात वाढ होईल आणि तुम्हाला प्रभावशाली लोकांची साथ मिळू शकेल. तुमच्या बोलण्याला आणि निर्णयांना महत्त्व मिळेल आणि लोक तुमच्या विचार प्रक्रियेचे कौतुक करतील. संपूर्ण आठवड्यात बुधाची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या संवाद कौशल्यामुळे अनेक दारे तुमच्याकरता नव्याने उघडणार आहेत. तुमच्या कल्पना चमकदार असतील आणि त्याची अंमलबजावणी यशस्वीपणे तुम्ही करू शकाल. तुमचा बहुआयामी स्वभाव तुम्हाला अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करून देईल. तुमच्या जीवनात एक नवीन गती निर्माण होईल. आठवड्याच्या शेवटी अत्यंत सकारात्मक आनंद आणि मानसिक समाधान तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे तीन, पाच व नऊ, शुभवार आहे बुधवार व शुभ दिनांक आहेत आठ, अकरा व बारा डिसेंबर. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, श्री बुधाच्या कृपेकरता सव्वा किलो हिरव्या मुगाचे दान करा आणि ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः हा बीजमंत्र एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे बुधदोष कमी होईल आणि निर्णय घेण्याची शक्ती प्रचंड प्रमाणात वाढेल.